चिमूर पोलिसांची धडक कारवाई. मालेवाडा व पिपर्डा येथे अवैध हातभट्टी मोहादारूचा पर्दाफाश. दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस स्टेशन चिमूर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर अंतर्गत मौजा मालेवाडा व पिपर्डा येथे अवैधरित्या चालणाऱ्या हातभट्टी मोहादारू निर्मितीवर धडक प्रोव्ही रेड करण्यात आली. कारवाई दरम्यान 15 मोठ्या प्लास्टिक ड्रममध्ये 750 किलो मोहा सडवा, किंमत अंदाजे 1,87,500, तसेच प्लास्टिक कॅनमध्ये 60 लिटर तयार मोहा दारू, किंमत 18,000 आणि इतर साहित्य 7,000 किमतीचं मिळून आलं. एकूण 2,12,500 रुपये किमतीचा अवैध माल जप्त करत घटनास्थळीच नाश करण्यात आला. याशिवाय तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर परिसरामध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या सट्टापट्टी जुगारावर देखील कारवाई करण्यात आली असून संबंधित आरोपींवर दारूबंदी कायदा आणि जुगार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक श्री दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक आणि स्थानिक पोलीस दलाकडून सुरू आहे. कारवाई पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनकर ठोसरे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. पोलीस हवालदार सचिन साठे, पोलीस अंमलदार सचिन खामणकर, पोलीस अंमलदार रुपेश शामकुळे, सौरभ महाजन यांनी संयुक्तपणे कारवाई पार पाडली. Lok9 news bureau report, Roshan Khankure.